आधी प्रश्न सोडवून बघा, व्हिडिओच्या शेवटी उत्तरे दिलेली आहेतच. सर्व विषयाचे प्रश्न आपण यामध्ये बघणार आहोत. पहिला भाग आहे, त्या कारणामुळे कमी प्रश्न घेतलेले आहेत. बघू पहिला प्रश्न आपला काय आहे तर, भारतात केंद्रीय कॅबिनेटचा अध्यक्ष कोण असतो? PSI 2012मध्ये विचारलेला प्रश्न आहे. ऑप्शन आहेत राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, वित्तमंत्री. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? कंबाईन 2018मध्ये BN Rao, Shyamaprasad Mukherjee, Gopalaswami Ayyangar, MR Jayakar. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. त्यानंतर 2016 साली ओडिसाची स्थापना होऊन किती वर्ष पूर्ण झाली? 75, 80, 66, 69. त्यानंतरचा प्रश्न आहे, 1948ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? S K. Dhar, S K. Patil, Brijlal Biyani, Kakasaheb Gadgil. 2013मध्ये विचारलेला प्रश्न. भारतातील कोणत्या घटक राज्याचे क्षेत्र सर्वात लहान आहे? हरियाणा, त्रिपुरा, सिक्कीम आणि गोवा. हा प्रश्न कॉमन आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हा सर्वांना माहिती असायला पाहिजे, माहिती असेल. भारतीय नागरिकत्व कायदा केव्हा बनवण्यात आला? हा सुद्धा प्रश्न कॉमन आहे. याचंसुद्धा उत्तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे. STI 2012मध्ये विचारलेला प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, उच्च न्यायालय कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात? कलम 220, कलम 221, कलम 213, कलम 226. अशाच प्रकारचे प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारतात. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 32 अन्वये खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या आदेशाची तरतूद स्पष्टपणे केलेली नाही, असा प्रश्न आहे. प्रतिषेध, अधिकारपुच्छा, उत्प्रेषण, निषेधाज्ञा. त्यानंतर डॉक्टर BR Ambedkar यांनी संविधानाच्या कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा असे म्हटले आहे? कलम 19, कलम 21, कलम 32, कलम 51. कंबाईन 2018मध्ये विचारलेला प्रश्न. खालीलपैकी कोणत्या तरतुदीद्वारे न्यायालयीन हस्तक्षेपाच्या माध्यमातून मूलभूत अधिकाराच्या संरक्षणाची हमी मिळते?
32, 25, 14, अनुच्छेद 30. PSI 2011मध्ये विचारलेला प्रश्न. खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात येत नाही? समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, मालमत्तेचा हक्क. 2012 STI. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या या भागात नागरिकांच्या मूलभूत हक्काविषयी तरतुदी करण्यात आल्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या. PSI 2011मध्ये विचारलेला प्रश्न. कोणत्या घटनादुरुस्ती अन्वये 6 ते 14 वयोगटातील बालकांसाठी मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण हा मूलभूत हक्क मानला आहे? 42वी घटनादुरुस्ती, 73वी, 86वी की 91वी? भारताशिवाय अन्य कोणत्या लोकशाही राष्ट्राच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याची यादी समाविष्ट केली आहे? America, Japan, Canada, France. Combine 2019मध्ये विचारलेला प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेनुसार पुढीलपैकी कोणते मूलभूत कर्तव्य नाही? सार्वत्रिक निवडणुकामध्ये मतदान करणे, राज्यघटना त्यातील आदर करणे, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? समान नागरी कायदा, पंचायत राज, समान कामासाठी समान वेतन, महिला सबलीकरण. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश केव्हा करण्यात आला? ASO 2012मध्ये विचारलेला प्रश्न आहे. 1969, 1951, 1975, 1976. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? तिसऱ्या भागात, पहिल्या भागात, चौथ्या भागात, दुसऱ्या भागात. 2012 ASO. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशाशी संबंधित आहे? मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व की राष्ट्रपती? STI 2012मध्ये विचारलेला प्रश्न. त्यानंतर कोणत्या घटनादुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? 45वी घटनादुरुस्ती, 46वी घटनादुरुस्ती, 42वी घटनादुरुस्ती, 44वी घटनादुरुस्ती. STI 2011मध्ये विचारलेला प्रश्न. समोरच्या भागात तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं पाहायला मिळणार आहेत, काळजीपूर्वक पहा. धन्यवाद.
महत्त्वाची सूचना तुम्हाला द्यायची आहे ती अशी आहे की सिलॅबसनुसार तुम्ही अभ्यास करा. तुम्ही कुठल्या पोस्टसाठी अभ्यास करताय त्यानुसार जो सिलॅबस आयोगाने किंवा दिलेला असेल त्याच सिलॅबसनुसार अभ्यास करा. कुठल्या पुस्तकाची कॉपी करू नका. मागील वर्षाचे जे काही क्वेश्चन पेपर असतील ते क्वेश्चन पेपर अभ्यासा आणि त्यानुसार स्वतःच्या नोट्स बनवून त्यावर अभ्यास करा. मार्केटमध्ये खूप सारे पुस्तकं उपलब्ध आहेत, सर्व कन्फ्यूज तुम्हाला करतील. धन्यवाद.